आहे 5 फूट 1 इंच, वजन 66, वय 30 वर्ष, चष्मा नाही, रक्तगट बी पॉझिटिव्ह, वर्णगट, गाव उपळे, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. मामाचे.
जन्मतारीख आहे 19 नव्हे, जन्मतारीख आहे 9 जानेवारी 1986. जन्मवेळ आहे 11:30 सकाळची. जन्मस्थळ आहे भोसे. वय आहे 39, वजन 58, उंची 5 फूट 6. त्यानंतर गवळा रंग आहे, 10वी पास, नोकरी करत आहे सिक्युरिटी गार्डमध्ये. कंपनीचे नाव आहे सुनील सिक्युरिटी गार्ड म्हणून आहे. महिन्याला पगार 12,000. तुम्ही स्वतः कोण उमेदवार कोण आहे तुम्ही सांगा. आले नाही म्हणून मी वाचायला सुरुवात केली.
मी मुलीची वकील आहे आणि ती सध्या आता विधवा आहे. घरच्यांचं असं म्हणणं आहे की तिला पुढे जाऊन तिला जोडीदार असावा किंवा मुलासाठी तर स्वीकारणार असेल तर एवढीच अपेक्षा.
आम्ही सन्मान करीत आहोत संजयजी निर्गुणे, धनंजय आबा घोडारे यांचं सन्मान करीत आहे. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचा सन्मान करूया. आहोत शाल आणि तुळशी रोप देऊन आम्ही त्यांचा सन्मान करीत आहोत. आम्ही यांचा सन्मान करीत आहोत. आपण सगळ्यांनी इथे आलात आणि आमच्या या कार्यक्रमाला
या ठिकाणी भव्य दिव्य बौद्ध वधूवर मेळाव्याचं आयोजन केलं. आपल्या सगळ्यांचं मी सर्वप्रथम धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो की आपण असे कार्यक्रम या कल्याण पूर्वेला आपण राबवत आहात. खरं तर या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये अनेक मुलांचं वय निघून जात चाललं आहे. पूर्वी 18-19 वर्षावरती लग्न व्हायची मुलांची, मुलींचे सुद्धा त्या वयामध्येच लग्न व्हायची. पण आता थोडीशी विचारपूस करायला गेलं की कोणीच चांगलं एकमेकांचं सांगत नाही.
आणि तसं केल्यानंतर अनेकांची लग्न तुटतात, काही लोकांचे जमत नाही. त्यामुळे आज मुलं 28, 29, 30, 35 गाठायला लागले. आमच्या आगरी समाजामध्ये सुद्धा ती परिस्थिती आहे, इतर सर्व समाजामध्ये ती परिस्थिती आहे. पण आपल्यासारखे जेव्हा एखाद्या संस्था जेव्हा एकत्रित येतात त्यावेळेस या कुठेतरी न जुळणारा संसार हे नक्कीच जुळेल असं मी या ठिकाणी नमूद करतो. कारण की नवरा बायकोचं नातं हे खूप आगळं वेगळं असतं. सावलीमध्ये उन्हामध्ये बायकोची साथ हवी असते. आणि तुम्हाला सांगतो की एखाद्या पत्नीवरती सगळ्यात मोठं दुःखाचं डोंगर जेव्हा कोसळतं तेव्हा तिला सावरण्यासाठी नवऱ्याचाच खांदा लागतो, तेव्हा तिला कुठेतरी त्याचा आधार मिळतो. आज नवरा बायको म्हटलं तर जमीन आसमान सारखंच आहे, विरोधी पक्षासारखंच आहे. एखाद्या पक्षाचं मी तुम्हाला उदाहरणच देतो, BJP आणि काँग्रेससारखं आहे, भांड्याला भांडं लागतंच. न जुळणारा संसार हा जुळवण्याचा प्रयत्न प्रत्येक नवरा बायकोनी जेव्हा आपसमध्ये अंडरस्टँडिंग ठेवतात तेव्हा ते टिकतं. आमचे सोनवणे दादा बसलेत, आज अनेक वर्षापासून आम्ही बघतोय नवरा बायकोची जोडी हंसाची, ते राजहंस नाही का, एकमेकांची साथ सोडत नाही, मागे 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 असं, तसे ते नवरा बायको तिथे आमच्या घराच्या मागेच राहतात. मला वाटतं नवरा बायकोची साथ असणं हे म्हातारपणी तर खूप गरजेचं आहे, नाही तर तो नवरा एकटाच बडबडत करत राहणार आणि न लग्न झालेला तो मेंटल हॉस्पिटलमध्ये जातात म्हातारपणी. त्यांच्याच घरातले त्यांना लोकांना सांगतात की बाबा कुठल्या तरी एखादा आश्रम बघ याला पाठवायला. म्हणजे लग्न करणं खूप गरजेचं आहे. मी या ठिकाणी आवर्जून सांगेल की आपण जो उपक्रम या ठिकाणी हाती घेतला, शरद पाटीलजी आपण असाल, आमचा छगनदादा असेल, मोरे असतील, हे सगळेच मंडळींचं खरंच आपण मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव घेऊनच हा काय उपक्रम राबवत असाल, कारण की आजच्या ह्या काळामध्ये असे कार्यक्रम होणं खूप गरजेचं आहे. बाबा <clears throat> मला वाटतं की हा कार्यक्रम असा आगळा वेगळा पाहायला मिळेल तुम्हाला. इथे RPI, BSP, Rashtrawadi, Congress, Ubatha, Shiv Sena सगळेच तुम्हाला पक्षात इकडे पाहायला मिळतील. हे कोणाकडे शक्य नाही आहे. जर ही मंडळी हे काम करू शकतात, तर नवरा बायकोला एकत्र राहण्याचं काम 100% पुरेपूर करणार म्हणजे करणार आहे. मी या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगतो. आणि आपण या कार्यक्रमासाठी आमच्यासारख्याला या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल आपला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
तर मी म्हणते त्यांना आपण हॅट्सऑफ करूया की त्यांनी ही विवाह संस्था टिकवली आणि तुमच्याकडे पाहून इतर तरुणांना आता ती लग्न करावं असं वाटतं, कारण हल्ली आता तरुणांना लग्नच करू नये असं अशा पद्धतीने राहणारी एक विचारधारा समाजामध्ये येऊ लागलेली आहे. परंतु अशी काही उदाहरणं जेव्हा दिली जातात तेव्हा तुमच्याकडे बघून विवाह संस्था अजूनही अबाधित राहू शकते हा विश्वास तरुणांना मिळतो.
आज हा बौद्ध वधूवर मेळावा, महामेळावा आयोजित केला. याच ठिकाणी मला वाटतं मराठा समाजाचा वधूवर मेळावा, सूचक मेळावा झाला होता आणि त्यावेळेस मी सांगितलं होतं, त्यांचं कौतुक पण केलं होतं की या अशा प्रकारच्या मेळाव्याचं आयोजन करणं फार आवश्यक आहे आत्ताच्या काळामध्ये. हे जर नाही केलं तर पिढी वेगळ्या दिशेने जाते. मी चायनाचं उदाहरण दिलं होतं, तिथे लग्न वगैरे प्रकार काहीच नाही तसे, आणि म्हणजे छोटं असतं, जे वरवर असतं ते लगेच विरून जातं. विवाह संस्था या काय अनुरूप जोडीदार शोधणार आहेत तुम्ही. पूर्वी कुटुंब पद्धती, आपली कुटुंब पद्धती आता ते विसरत चाललेले आहेत फक्त. म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती, त्यामुळे मर्यादा होत्या, त्यामुळे लग्न झाल्यानंतर ती लग्न टिकायची. आता काय नाही, मी आणि माझं याच्या पलीकडे काय, त्यामुळे ते आता हे जे लग्न झालेले असतात ते ते टिकत नाहीत. खरं प्रेम जो झरा असतो त्या कुटुंब पद्धतीमुळे येतो. आजी आईला सांगते, आई मुलीला सांगते, हे असं वाहत येतं, तो प्रेम असतो, तो झरा असतो, तो आटलेला आहे, तो विरलेला आहे. त्यामुळे आता फक्त वरवरचं आहे आणि लगेच विरून जातं. आणि त्यामुळं अशा प्रकारच्या सोहळ्याचं किंवा कार्यक्रमाचं आयोजन करणं गरजेचं आहे, नाही तर काय गरजच पडली नसती. काय घटस्फोटित विधवा विधूर, विधवा विधूर ठीक आहे, हे आवश्यक आहे. जसं आता महेशदादांनी सांगितलं की आयुष्य विक्षिप्त होतो किंवा डिप्रेशनमध्ये जातो. जसं सांगितलं की शेवटी शेवटी जोडीदार नाही आहे, मग अशा वेळी काय होतं की माणूस असते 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 विरक्त होतो, विरक्तीच्या नंतर मग विक्षिप्तपणा, विक्षिप्त नंतर डिप्रेशनमध्ये. पण ही संपूर्ण आमची व्यवस्था चालवायची असेल तर अशा प्रकारचा विवाह संस्था जागृत असल्या पाहिजे, झाल्या पाहिजेत, त्यांचे आयोजन केलं पाहिजे. मग त्याचबरोबर जसं तुम्ही सांगितलं, जोडणं शक्य आहे पण ते टिकवणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी ते प्रबोधनसुद्धा पाहिजे. म्हणजे कुटुंब व्यवस्था आमची जी आहे पहिल्यापासून दिलेली, ती कशी करता येईल, ती कशी टिकवता येईल, त्यासाठी सुद्धा अशा प्रकारचं मार्गदर्शन आपण ठेवूया.
नक्कीच,
नाहीतर आपण जोडीदार शोधून दिले, पण जसं सांगितलं का आकाश आणि पृथ्वी, नाही विरोध नाही हो,
बरोबर.
जमीन आसमान.
भाजपा आणि काँग्रेसचं मनोमिलन.
मी सांगतो, हे रात आणि दिन, रात और दिन दिया जले, बरोबर ना? बघायला गेलं तर रात्र प्रकाश पडल्यानंतर रात्र संपते आणि जेव्हा सूर्य मावळतो तेव्हा रात्र सुरू होते. हे नातं तसं आहे. बघायला गेलं तर फार दिवस रात्रीचा फरक आहे आणि बघायला गेलं तर दिवस रात्री, रात्रंदिवस बरोबर आहे. आपण कसं घेतो त्याच्यावर आहे. म्हणजे रात और दिन का दिवस रात्र, फक्त शब्दाचा फेर आहे. जो पॉझिटिव्ह घेणार आहे तो दिवस रात्र बरोबर काढेल, पण जो विक्षिप्त आहे किंवा जो नकारात्मक आहे तो रात्री आणि दिवसाचा फरक करेल,
विरुद्धार्थी.
विरुद्धार्थ घेईल. म्हणून आपण रात्रंदिवस साथ देणारे, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये साथ देणारे आणि जसं सांगितलं की अर्धांगिनी आणि तिचा मान सन्मान ठेवणारे अशा प्रकारची पिढी आपण तयार करूया. हल्ली ती पिढी होत नाहीये. बुडबुडे येत आहेत नुसते, पाण्याचे बुडबुडे, ते विरून जातात. पण संत अगदी निर्मळ झरा किंवा निर्मळ पाणी तयार करण्यासाठी आपण तसं मार्गदर्शन पण ठेवूया. नक्कीच या विवाह संस्थेच्या माध्यमातून किंवा या अशा प्रकारच्या कार्यक्रमातून आपल्याला चांगली पिढी तयार होईल, जी कुटुंब पद्धतीचं किंवा विवाह संस्थेचं एक चांगलं आदर्श घेईल आणि पुढची पिढी पिढी आदर्श होईल. नक्कीच तुमचा जो उद्देश आहे, दृष्टिकोन आहे, तो सार्थक ठरेल. त्यासाठी शुभेच्छा. आम्ही सर्व बरोबरच आहोत. तुम्ही सांगितलं आम्ही जोडतोय, पण टिकवण्यासाठी की आपल्याला मार्गदर्शन, काउन्सिलिंग पाहिजे. हल्ली शॉर्ट टेम्पर झालेले आहेत. आणि महेशराव, इथं काही नाही हो, शेवटी माणूस आहे. पक्ष RPI, Bharatiya Janata party हे जे माणुसकी विसरले ना, ते नको दे, हे तात्पुरतं असतं. पण शेवटी माणूस हीच जात आहे आणि माणुसकी हा धर्म तो टिकवायचा आपण ते शेवटी प्रयत्न करूया. तर नक्कीच या संस्थेच्या माध्यमातून टिकवाल अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. त्यासाठी शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोघंही एकमेकांना रिस्पेक्ट देईनाशी झाल्यामुळे विवाह संस्था मोडकळीस आलेली आहे. हा रिस्पेक्ट आपण सगळ्यांनीच माणूस म्हणून तरी एकमेकांचा जपला पाहिजे. मी यापुढे या स्टेजवर आमंत्रित करते सामाजिक कार्यकर्ते प्रशांतजी बोटे यांना, काय उजवा हात म्हणूया की ते त्यांच्या सोबत असतात, सदा सर्व काळ ते त्यांना साथ देणारे असतात. त्यांचा सन्मान करण्यासाठी प्रवीणजी गायकवाड.